नमस्कार मित्रांनो, Akash Suryawanshi YouTube channel तुमचं सर्व स्वागत आहे. आज मित्रांनो मी जवळा बाजार या बैल बाजारामध्ये मित्रांनो भेट दिलेली आहे. मित्रांनो पाठीमागे पाहू शकता संप संपूर्ण बैल आलेले आहेत मित्रांनो बाजारामध्ये. तर तुम्हाला आजच्या जवळ बाजाराच्या बैलाची काय किमती चालू आहेत ते तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. पाठीमागे पाहू शकता संपूर्ण बाजार भरलेला आहे. तर चला आता आपण बैलाची काय किमती चालू आहे ते पाहणार आहोत मित्रांनो. पाहू शकता मित्रांनो गोरे आलेले आहेत मित्रांनो चांगले. बाजारच्या बैल बाजारामध्ये खूप चांगले बैल आलेले आहेत मित्रांनो, पाहू शकता.
हो लंड घेणार का म्हणून
मित्रांनो समोर पाहू शकता गोरे. दादा नाव काय तो?
हा काशीनाथ लिंबाजी ब्याण्णव बावीस चोपन्न त्र्याहत्तर चौवेचाळीस.
नाव काय? फोन नंबर? किती दातामध्ये आहेत?
चार चार.
चार चार दातामध्ये आहेत मित्रांनो. लाल खंदर आहेत ना?
हो.
काय सांगली याची किंमत?
एक लाख वीस हजार.
एक लाख वीस हजार किंमत सांगली आहे प आणि चाललेली आहेत ना संपूर्ण कामाला?
हो.
मित्रांनो पाहू शकता समोर लाल खंदर गोरे आहेत, चार चार दातामध्ये आहेत मित्रांनो. ते तुमचे आहेत का?
ते जोड आहे.
हे जोड आहे का? आणि एकला आहे का?
हे एकला याची बेचाळीस सांगायला.
याची काय किंमत सांगली? बेचाळीस हजार रुपये किंमत सांगलेली आहे मित्रांनो. आणि या, या, या जोडीची
या जोडीची पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी सांगली मित्रांनो. लाल खंदर आहेत ना?
हो, लाल कांदा.
मित्रांनो पाहू शकता लाल खंदार जोडी आहे. दादा नाव काय तो?
पवन भालेराव.
Phone number?
नव्याण्णव पंच्याहत्तर चाळीस शहाण्णव झिरो एक.
हे जोडी चाललेली आहे ना संपूर्ण कामाला?
हो, सर्व कामाला चालते.
गॅरंटी आहे मित्रांनो.
हो, गॅरंटी.
पाहू शकता समोर लाल खंदार गोरे आहेत मित्रांनो. तर याची काय किंमत सांगली तर?
सांगले पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी पंच्याऐंशी हजार रुपये किंमत सांगलेली आहे मित्रांनो. फोन नंबर सांगता का? फोन नंबर
पंच्याण्णव बावन्न अकरा त्र्याहत्तर सत्याहत्तर.
हां. नाव काय तुमचं?
भीमराव.
संपूर्ण कामाला चाललेली आहेत ना
काही कामाला.
मित्रांनो? पाहू शकता खूप चांगला जोड आहे मित्रांनो. मित्रांनो पाहू शकता लाल खंदार गोरा आहे. किती दातामध्ये हो?
चार.
चार दातामध्ये आहे. चाललेले आहे ना कामाला?
सगळ्या.
तर नाव काय भाऊ?
सचिन चव्हाण.
Phone number?
त्र्याण्णव झिरो सात पंचेचाळीस शेहेचाळीस त्र्याहत्तर.
काय सांगली किंमत याची?
सत्तर हजार.
मित्रांनो मित्रांसमोर पाहू शकता सिंगल गोरा आहे, चार दातामध्ये मित्रांनो. संपूर्ण कामाला चाल चाललेला आहे, गॅरंटी आहे संपूर्ण. तर पाहू शकता कोणा पाहिजे असेल तर दादा नंबर कॉल करा मित्रांनो. खूप चांगला गोरा आहे लाल खंदार.
माझं चॅनल आकाश सूर्यवंशी, आकाश सूर्यवंशी. मित्रांनो समोर पाहू शकता जवळ बाजाराचा बैल बाजारामध्ये खूप चांगल्या जोडी आले आहेत मित्रांनो. संपूर्ण बैल बाजारात तुम्हाला किमती सांगण्याचा प्रयत्न करतो. पाहू शकता तुम्हाला चांगला चांगला जोडीची किंमत सांगतो मित्रांनो, कारण खूप मोठा व्हिडिओ व्हिडिओ होईल. दादा काय सांगली किंमत याची?
एकशे पंच्याहत्तर.
किती दातामध्ये आहेत?
चार दात एक, सहा दात एक.
हां, चार दाते काय मित्रांनो, सहा दाते आहे. पंच्याऐंशी हजार सांगली ना, पंच्याहत्तर हजार किंमत सांगलेली आहे मित्रांनो.
पंच्याहत्तर पंच
तुमचा फोन नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव बावीस एकवीस एकोणतीस छेचाळीस.
हां, नाव काय तुमचं?
निळकंठ ढोबळे.
चालले आहेत ना संपूर्ण कामाला?
हो
मित्रांनो पाहू शकता लाल लाल कंधार गोरे आहेत ना
हो, लाल.
मित्रांनो. कोणाला गोरे आवडत असेल तर कमेंटमध्ये सांगा. नाव काय तुमचं?
दिलीप सदाशिव कदम.
Phone number?
सत्त्याण्णव त्रेसष्ट तेवीस तीस पंच्याण्णव.
व्यापारी आहात तुम्ही?
नाही नाही नाही, घरगुती.
घरगुती आहे का?
हां, याची सांगितलं सव्वा लाख.
याची काय सांगली किंमत म्हणजे? किती दातामध्ये आहेत?
दादी आली.
दाते आलेले आहेत मित्रांनो. सव्वा लाख रुपये किंमत सांगलेली आहे. लाल कंधारात ना, गावरानात मित्रांनो.
हो, गावरान.
चाललेले आहेत ना संपूर्ण कामाला लावून मित्रांनो, संपूर्ण गॅरंटी आहे.
हां, संपूर्ण लावून.
कोणाला पाहिजे असेल तर का काकाच्या याच्यावर कॉल करा मित्रांनो, फुल गॅरंटी आहे.
फुल गॅरंटी, फुल.
ही पाहू शकता मित्रांनो समोर जवळ बाजारामध्ये गोरे पण खूप चांगले आलेले आहेत मित्रांनो, पाहू शकता समोर. काय सांगली किंमत?
तेच एक पाच.
एक लाख पाच हजार सांगली काय समोर? इकडून एक लाख पाच हजार किंमत सांगलेली आहे मित्रांनो. ते दातामध्ये आहेत, दोन दोन दातामध्ये आहेत.
दोन दोन.
तर तुमचं नाव काय
बानाजी प्रभाकर नेवल.
आणि फोन नंबर?
ब्याऐंशी बासष्ट एकोणनव्वद अकरा एक्क्याऐंशी.
कोण्या गावून आले तुम्ही?
वडदू.
ओढून आले का? कमी जास्त होईल ना किमतीमध्ये?
होईल ना.
चाललेले आहेत ना कामाला संपूर्ण? चाललेले आहेत मित्रांनो. कोणा पाहिजे असेल तर गोरे दोन दोन दातामध्ये आहेत, तर या नंबरवर कॉल करा मित्रांनो. खूप चांगले गोरे आहेत, जवळ बाजारामध्ये आलेले आहेत मित्रांनो. हे हे जोड्याचे गोरे पाहू शकता मित्रांनो समोर,
नाही, आम्हाला थेंब वरून दाखिला तरी
पाहू शकता मित्रांनो समोर. का काय किंमत सांगली गोऱ्याची?
त्याचे एक पाच.
एक लाख पाच हजार सांगली का?
हो.
तुमचा फोन नंबर सांगा.
शहाण्णव सत्तावन्न सोळा सत्तेचाळीस वीस.
हा हा, नाव काय तुमचं
प्रसाद लोट बगिराम.
आणि किती दातामध्ये ते?
चार चार.
चार चार दातामध्ये आहे.
हां, असे गो.
कोण्या गावून आले तुम्ही? हा, जवळ बाजाराचा बाजार खूप चांगला असतो ना, बैल बाजार.
हो, खूप चांगला.
मित्रांनो पाहू शकता खूप चांगली जोडी आहे मित्रांनो. कोणा पाहिजे असेल तर काकाच्या कॉल करा. ठीक.
घ्या घ्या, या दोन्हीचा घ्या.
काय सांगली किंमत आहे दोन्हीची?
या दोन्हीचे दोन्हीचे पंच्याहत्तर
हा, पंच्याहत्तर हजार किंमत सांगलेली आहे मित्रांनो, पाहू शकता. नाव काय तुमचं?
पंच्याहत्तर सांगायचे. बबन चव्हाण.
Phone number?
नव्याण्णव एकवीस झिरो सात झिरो नऊ चोपन्न.
किंमत किंमत काय सांगली म्हणली?
पंच्याहत्तर म्हणायचे, चौद्यात बसल्यावर कमी जास्त होईल.
हा, कमी जास्त होईल की मित्रांनो. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करा मित्रांनो. तुम्हाला जवळ बाजारात चांगला चांगला जोड्या दाखवतो गोऱ्याच्या.
पाहू शकता मित्रांनो. तर तुमची आहेत का या जोडीची काय सांगली किंमत?
नाही, सत्तर हजार.
सत्तर हजार रुपये किंमत सांगलेली आहे मित्रांनो.
नऊ
अवदात आहे मित्रांनो. नाव काय तुमचं
प्रल्हाद आनंदराव चव्हाण.
आणि फोन नंबर?
सातशे पन्नास सातशे साठ सोळा सतरा.
कमी जास्त होईल ना किंमत? ते तुमचे आहेत का?
हो.
ते किती दातामध्ये आहेत? दोन दोन दातामध्ये आहेत मित्रांनो. काय सांगली किंमत याची? एक लाख दहा हजार किंमत सांगली का? कोण्या गावून आली तुम्ही? आडगाव रणजीगाव आले आहेत मित्रांनो. कोणा पाहिजे असेल तर या नंबरवर कॉल करा. किमतीमध्ये कमी जास्त होईल ना? तर पाहू शकता मित्रांनो, काकाचे दोन एक गोरी आहेत मित्रांनो, अवदात आणि दोन दोन दातात ना, दोन दोन दातात मित्रांनो. पाहिजे असेल तर या नंबरवर कॉल करा. खूप चांगले जोडे आलेले आहेत मित्रांनो याच्यामध्ये जवळ बाजारामध्ये. तर संपूर्ण तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न प्रयत्न करणार आहे मित्रांनो. खूप मोठा जवळ बाजारामध्ये बैल बाजार असतो, कधीतरी तुम्ही भेट द्या. तर काय सांगितली किंमत याची? हा, एक लाख दहा हजार रुपये किंमत सांगितली मित्रांनो या ब- जोडीची. तर नाव काय तुझं?
रितेश वानखेडे.
Phone number?
एकोणनव्वद पंच्याहत्तर वीस नव्याण्णव सत्याऐंशी.
किंमत काय म्हणली? किंमत काय म्हणली?
एक दहा.
एक लाख दहा हजार सांगलेली आहे मित्रांनो. कमी जास्त होईल ना किमतीमध्ये? कोण्या गावून आली तुम्ही? कोण्या गावून आली? हा, हिंगोली आले आहेत मित्रांनो. पाहू शकता, खूप चांगली बैलजोडी आहे. पाहिजे असेल तर दादाचा नंबर कॉल करा. पाहू शकता मित्रांनो, या साईडला खूप मोठी दावणी आहेत. हे तुम काय याची काय किंमत सांगली?
त्याची एक दहा.
एक लाख दहा हजार सांगली आहे का? अवध किती किती दातामध्ये आहेत?
सहा सहा.
सहा सहा दातामध्ये, सहा सहा दातामध्ये आहेत मित्रांनो. तर चालेल आहेत ना संपूर्ण कामाला?
सगळ्या कामाला लावून घ्यायचे.
तुमचा फोन नंबर सांगता का?
फोन नंबर सांगे.
पंच्याण्णव एकसष्ट
पंच्याण्णव एकसष्ट ब्याऐंशी चौवेचाळीस चौऱ्याहत्तर.
चौवेचाळीस चौऱ्याहत्तर.
मित्रांनो, या नंबरवर तुम्ही कॉल करा. कोणा बैल पाहिजे असेल तर खूप चांगले बैल आले आहेत काकापाशी.
हा, बैल लय गॅरंटीची आहेत सगळी.
याची काय किंमत सांगली का?
यायची पंच्याण्णव.
पंच्याण्णव.
पंच्याण्णव हजार रुपये किंमत सांगलेली आहे. किती दातामध्ये ते?
सहा सहा.
सहा सहा दातामध्ये आहेत मित्रांनो. चाललेले आहेत ना संपूर्ण कामाला?
सगळ्या कामाला लावून घ्यायचे.
मित्रांनो, ह्याच नंबरवर कॉल करा. यांची दावण आहे मित्रांनो संपूर्ण ही. एक लाख आहे.
हा, एकला आहे.
याची काय किंमत सांगली?
त्याची पंचेचाळीस.
पंचे पंचेचाळीस चांगली किंमत मित्रांनो याची. अं, किती दातामध्ये आहे?
सहा.
सहा सहा दातामध्ये आहे मित्रांनो. ही जोडी आहे का? एक याची काय किंमत सांगली?
त्याची ऐंशी.
ऐंशी हजार रुपये किंमत सांगलेली आहे मित्रांनो. एक वर तुमची आहेत ना?
ते तिकडे आलं की
तुमची आहेत का? काय सांगली याची किंमत? पासष्ट हजार रुपये किंमत सांगलेली आहे. नाव काय तुमचं आणि फोन नंबर? ऐंशी ऐंशी नव्याण्णव झिरो नऊ चौपन्न छत्तीस. मित्रांनो, काय सांगली म्हणजे याची किंमत? अवधातमध्ये आहेत ना? पासष्ट हजार किंमत सांगलेली आहे. पाहू शकता मित्रांनो, खूप चांगली गोरी आली आहेत जवळ बाजारामध्ये.
मित्रांनो समोर पाहू शकता. काका नाव काय तुमचं?
बाळू राखोंडे.
फोन नंबर तुमचा?
नव्याण्णव एकवीस बेचाळीस बेचाळीस शहात्तर.
हा काय सांगली किंमत आहे बैलाची?
याचे पंच्याण्णव म्हणालो.
पंचावन्न हजार सांगली का?
हो, होईल ना कमती.
कमी जास्त होईल ना किमतीमध्ये? चाललेली आहेत ना संपूर्ण कामाला?
सगळ्यात लावून दिल्यावर पैसे.
मित्रांनो कोणाला पाहिजे असेल तर बैलजोडी तर या नंबरवर कॉल करा मित्रांनो. खूप चांगली बैल आहेत मित्रांनो. आलो एकच मिनिट आलो. मित्रांनो समोर पाहू शकता या दादाचे दावण आहे मित्रांनो. तीन जोड्या आहेत ना?
सहा सहा.
सहा जोड्या आहेत मित्रांनो. तर दादा नाव काय तुझं?
सुधाकर भोगे.
Phone number?
अठ्ठ्याण्णव.
हा
फोन नंबर पाच नाही.
फोन नंबर नाही का? याची काय किंमत सांगली?
यायची एक पंधरा.
एक लाख पंधरा हजार किंमत सांगलेली. लाल कंधार आहेत ना? किती दातामध्ये आहेत?
चार चार दात.
चार चार दातामध्ये आहेत मित्रांनो, पाहू शकता. एक लाख पंधरा हजार किंमत सांगली याची. कमी जास्त होईल ना? याची काय सांगली?
यायची एक दहा.
एक लाख दहा हजार सांगली. चालेल येत नाही हे संपूर्ण कामाला?
हो, समजा कामाला लावून देऊ.
याची काय सांगली?
त्याची पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार रुपये किंमत सांगलेली आहे मित्रांनो. कामाला चाललेली आहेत ना?
हो, कामाला लावून देऊ.
याची काय सांगली या जोडीची?
साठ हजार.
साठ हजार रुपये किंमत सांगलेली आहे मित्रांनो. चालेल आहेत ना कामाला?
हा, कामाला लावून देऊ.
पाहू शकता मित्रांनो, संपूर्ण हे दावण दादाची आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही जवळच्या बाजाराला भेट द्या मित्रांनो. दर दर बाजारामध्ये असते नाही, पाहू शकता मित्रांनो.
हां, दर रविवारी. मोबाईल नंबर सांग रे.
मित्रांनो आता फोन नंबर विचारतो. फोन नंबर काय काका तुमचा?
सत्त्याण्णव सदुसष्ट अठ्ठ्याण्णव झिरो चार शहात्तर.
हा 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 मित्रांनो कोणाला या दावणीची बैल पाहिजे आवडेल असेल तर त्या नंबरवर तुम्ही कॉल करा मित्रांनो. खूप मोठी दावण आहे. तर तुम्हाला मी संपूर्ण संपूर्ण बैल दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. पाहू शकता खूप चांगले गोरे आलेले आहेत. काका तुमचं आहे का? याची काय किंमत सांगली? किंमत काय सांगली?
अठरा हजार.
अठरा हजार का? दोन्ही दोन्ही काय एकल्याची? एकल्याची मित्रांनो. अवधात आहे ना? तर मित्रांनो पाहिजे असले तर तुमचा फोन नंबर सांगा मला. नाव काय तुमचं?
बाया दिलंय का हालत?
दिलं का? काय केवढं सुटलं
ते दिलंय चौदा हजार.
दादा? गोरं तुझं आहे का हे?
हो, आपलं.
हो, नाव काय तुझं?
प्रभाकर जाधव.
Phone number?
त्र्याऐंशी एकोणतीस त्रेचाळीस सदतीस अठ्ठेचाळीस.
तर काय किंमत सांगली याची?
बावीस.
बावीस हजार सांगलेली आहे का? लाल कंधार आहे ना मित्रांनो? कोणाला लाल कंधार गोर पाहिजे असेल तर अवधात आहे मित्रांनो. तर या दादाच्या नंबरवर कॉल करा मित्रांनो. खूप चांगलं गोर आहे. तर पाहू शकता समोर जवळ बाजारामध्ये दादाने घेऊन आणलेलं आहे गोरं. तर पाहू शकता समोर मित्रांनो, हे संपूर्ण गोऱ्याची आहे. तर तुमची आहे का काका? तुमची आहे का? काय सांगली याची किंमत? साठ हजार का? साठ हजार किंमत सांगली आहे मित्रांनो. दोन दोन दातामध्ये आहे. दोन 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 दातामध्ये आहेत मित्रांनो, पक्के लावलेले आहेत. पलीकडचं काय सांगितलं? ते पलीकडचं छत्तीस हजार रुपये किंमत सांगलेली आहे मित्रांनो. लाल कंधार गोरे आहेत मित्रांनो, समोर पाहू शकता. ते किती दातामध्ये? दोन दातामध्ये किती मी अवजात आहे मित्रांनो, पाहू शकता समोर. खूप चांगले दादा गोरे घेऊन आले आहेत मित्रांनो बाजारामध्ये. तर पाहिजे असेल तर तुम्ही दादाच्या नंबरवर कॉल करा, कॉल करा कॉल करा मित्रांनो. खूप मोठा बाजार भरलेला आहे मित्रांनो. तुम्हाला संपूर्ण बैल दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे आपल्या युट्यूब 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 चॅनलवर.
काका नाव काय तुमचं?
हा, विष्णू मुंजाजी लोखंडे.
नाव काय? फोन नंबर सांगता का? फोन नंबर सांगा.
सत्याहत्तर त्रेचाळीस त्र्याण्णव एक्याण्णव सोळा.
हां, काय सांगली किंमत आहे गो- जोडीची?
एक लाख वीस हजार.
एक लाख वीस हजार वीस हजार किंमत सांगलेली आहे. किती दातामध्ये आहेत?
साईदा.
सहा सहा दातामध्ये आहेत मित्रांनो. चाललेले आहेत ना संपूर्ण कामाला?
हो.
तर मित्रांनो पाहिजे असेल तर काकाच्या नंबरवर कॉल करा मित्रांनो. जवळ बाजारामध्ये घेऊन आले जोडी मित्रांनो, पाहू शकता समोर. कोणतं गाव आहे तुमचं?
जलालपूर.
जळापूर. पाहू शकता मित्रांनो, खूप चांगली जोडी आहे मित्रांनो. पाहू शकता ही दावण खूप मोठी आहे जवळ बाजारामध्ये. काका नाव काय तुमचं?
ज्ञानोबा संभाजी चांबारे.
फोन नंबर सांगता का?
हो.
सांगा फोन नंबर.
अठ्ठ्याण्णव बावीस नव्याण्णव बावीस सत्तावीस पस्तीस झिरो तीन.
नव्याण्णव बावीस सत्तावीस झिरो तीन. म्हणजे दर जवळ बाजारच्या बाजारामध्ये तुमची मोठी दावण असते.
दर रविवारी. हो.
तर मला किंमत सांगता का तुमच्या याची?
त्या मोऱ्या बैलापर्यंत घ्या.
याची काय किंमत सांगली आहे गोऱ्याची? पस्तीस हजार सांगली आहे. किती दातामध्ये आहे? दोन दात चाललेलं आहे ना? तर मित्रांनो पाहू शकता पस्तीस हजार किंमत सांगलेली आहे. दोन दातामध्ये आहे मित्रांनो. हे जोडीची
या जोडीची सव्वा लाख.
सव्वा लाख रुपये किंमत सांगलेली आहे मित्रांनो. किती दातामध्ये आहेत?
आधार.
अवदातामध्ये आहेत मित्रांनो. चाललेले आहेत ना समोर कामाला?
चाललेले चाललेले.
या जोडीची काय सांगली?
कोणत्या जोडीचे?
त्याची साठ हजार.
या जोडीचे सव्वा लाख.
सव्वा लाख तुमचे आहेत का?
हो.
तर तुमचं नाव सांगा.
हा, नाव शेख शकील.
नाव, Phone number.
अठ्ठ्याण्णव साठ चौपन्न तेहतीस सत्तावीस.
हां हां चाललेले आहेत ना समोर कामाला?
हो, उभाट्या.
मित्रांनो पाहू शकता ही दावण खूप मोठी आहे. याची काय किंमत आहे?
त्याचे ऐंशी.
त्याचे ऐंशी हजार.
ऐंशी हजार रुपये किंमत सांगली आहे मित्रांनो. चाललेले आहेत ना हे मी कामाला?
चाललेले चाललेले.
हे तुमचं आहे का?
हा, ते आपला
याचं आहे का? काय सांगली याची किंमत?
त्याचे छत्तीस.
छत्तीस हजार सांगलेली आहे. पाहू शकता मित्रांनो, खूप चांगली अ, जोडी आलेली आहेत मित्रांनो बाजारामध्ये. ही जोडी कोणाची आहे? काय सांगली याची किंमत?
यायचे म्हणलं एक पाच.
एक लाख पाच हजार किंमत सांगलेली आहे मित्रांनो.
हो.
एक लाख पाच हजार किंमत सांगलेली आहे, पाहू शकता. मोचा मित्रांनो समोर पाहू शकता खूप चांगली जोडी आहे मित्रांनो जवळ बाजारामध्ये. तर पाहू शकता याची काय किंमत आहे तुम्हाला मी विचारण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. बापूची मित्रांनो जोडी, तर पाहू शकता समोर. मित्रांनो पाहू शकता या बाबाची जोडी आहे. बाबा नाव काय तुमचं?
बाबूराव.
हा, फोन नंबर सांगता का?
हो.
सांगा फोन नंबर.
एक्याण्णव अठ्ठावन्न बारा पंच्याहत्तर पंच्याहत्तर चौऱ्याऐंशी हं.
एक्याण्णव अठ्ठावन्न बारा पंच्याण्णव पंच्याहत्तर चौऱ्याऐंशी. मित्रांनो तर या नंबरवर तुम्ही कॉल करा. खूप चांगली जोडी आहे. तुम्ही व्यापारी आहे का शेतकरी आहे?
शेतकरी साहेब.
शेतकरी आहे का? तर मित्रांनो कोणा पाहिजे असेल तर बाबाच्या नंबरवर कॉल करा. चले आहेत ना दादा बाबा? हे किती दातामध्ये आहेत?
मस्त नंबर एक. हं, नेमके जाती आले.
नेमके दाते आहेत मित्रांनो, पाहू शकता. गावरान आहात ना?
गाव
गावरान आहेत मित्रांनो. बाबाच्या नंबरवर कॉल करा. अजून बैल यायचे राहील का तुमचे?
राहिले.
बाबाजी अजून बैल आहेत मित्रांनो. संपूर्ण तुम्हाला बैलाची किमती सांगण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. मी पाहू शकता समोर.
का इथून का? नाव सांगा तुमचं,
भुजंग रामचंद्र पवार, चंद्रसना.
फोन नंबर सांगा तुमचा.
ऐंशी ऐंशी पासष्ट पंचवीसशे ऐंशी.
याची काय किंमत सांगली आहे गोऱ्याची?
पंच्याऐंशी.
मित्रांनो समोर पाहू शकता गोरे मित्रांनो काळ्या कलरमध्ये आलेले आहेत मित्रांनो. पंच्याऐंशी हजार रुपये किंमत सांगलेली आहे. किती दातामध्ये आहेत काका?
चार तास सहा
चार दात सहा दातामध्ये आहेत मित्रांनो, पाहू शकता. चाललेले आहेत ना संपूर्ण कामाला?
संपूर्ण टिपणी सगट.
पाहू शकता मित्रांनो संपूर्ण कामाला चालले चाललेली आहेत. ही संपूर्ण दावण काकाची आहे मित्रांनो. काय ह्या जोडीची काय सांगली? सिंगल सिंगल एक एक आहेत का?
हे एक एक
एक का तिकडं अडतीस चांगली याची.
याचे अडतीस, त्याचे पासष्ट.
किती दातामध्ये आहे?
चार दात.
चार दातामध्ये आहे का? ऐंशी हजार सांगली याची किंमत.
नाही नाही पासष्ट.
पासष्ट हजार रुपये किंमत सांगली आहे मित्रांनो. किती दातामध्ये आहे?
चार.
चार दातामध्ये आहे. चालेल संपूर्ण कामाला.
सगळ्या सगळ्या टोटल उमाट्या.
आणि खिल्लार खिल्लारची काय सांगली?
खिल्लारची चाळीस.
चाळीस हजार रुपये किंमत सांगली. चालेल हे म्हण.
चाललेलं.
याची काय सांगली? हे एकला आहे का हे?
हा, याची पंचावन्न.
पंचावन्न हजार किंमत सांगली मित्रांनो. किती दातामध्ये आहे काका?
कडदात.
या जोडीची काय सांगली? गावरान लाल कंधार आहे
यायचे पंच्याऐंशी.
मित्रांनो, पाहू शकता. ला लाल कंधार गोरी आहेत मित्रांनो. अवधात आहेत ना? किती सांगली म्हणली किंमत?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी सांगली आहे मित्रांनो. गोरी पाहू शकता, एकसारखी गोरी आहेत मित्रांनो. कोणा पाहिजे असेल तर पवार काकाला कॉल करा मित्रांनो. खूप चांगली जोडी आहे. तर ह्या जोडीची काय सांगली?
एकवीस.
एक लाख वीस एक लाख वीस हजार किंमत सांगली आहे मित्रांनो या जोडीची, पाहू शकता. चाललेली आहेत नाही पण चाललेली आहेत ना कामाला?
हा, टोटल टिपणी सगळं.
अवधात अवधात अवधातमध्ये आहेत मित्रांनो, पाहू शकता. मित्रांनो पाहू शकता लाल कंधार गोरा आहे. किती दातामध्ये आहे?
चार दात, चार दात.
काय सांगली किंमत याची?
याची किंमत अठ्ठावीस हजार.
समोर अठ्ठावीस हजार किंमत सांगली आहे मित्रांनो. तुमचं नाव काय?
आमचं नाव आदेश गंगाधर मानवते.
Phone number?
शहाण्णव सत्तीस ब्याण्णव तेवीस अठ्ठावन्न.
किमतीमध्ये कमी जास्त होईल ना?
पंचवीसला देऊन टाकू.
पंचवीस. तर मित्रांनो पाहू शकता. च- चालेल ना संपूर्ण कामाला?
अवताला सगळ्या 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 कामाला.
कोण्या गावून आले तुम्ही?
आम्ही डवरा.
दौऱ्याहून आले का?
हो, जिंतूर तालुका.
ठीक आहे मित्रांनो, कोणा पाहिजे असेल तर दादा समोर कॉल करा. चांगला गोरा आहे मित्रांनो. मित्रांनो समोर पाहू शकता लाल कंधार गोरे आहेत. सौदा चालू आहे मित्रांनो या गोऱ्याचा. दादा तू येत का? तू येत का? दिली का? केवढा सुटली? सत्तरला दिलेली आहे मित्रांनो, पाहू शकता लाल कंधार गोरे आहेत. कोणी घेतली? सत्तर हजार रुपये मित्रांनो घेतलेले आहेत, समोर पाहू शकता.